ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणमध्ये एका 6 महिन्याच्या मुलाची चोरीची घटना समोर आली आहे. या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सीसीटीव्हीच्या साहाय्याने दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दिनेश सरोज आणि अंकित प्रजापती असे या दोन्ही आरोपींची नावे असून या दोघांनी फुटपाथवरून 6 महिन्याच्या बाळाची चोरी का केली याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. दिनेश हाच रिक्षा चालक आहे, तर अंकित त्याचा मेहुणा आहे.
त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं 6 महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती. तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली. त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ताबडतोब तपास सुरू केला. या प्रकरणात 3 वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. आरोपींचा CCTV footage check करण्यात आले. CCTV फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक तपासाच्या आधारे CDR आणि इतर गोष्टींच्या आधारे यातील 2 आरोपी अटक करण्यात पोलिसांना काल रात्री 12 तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. याच्यामधील जे अपहरण झालेलं बाळ आहे 6 महिन्याचं, तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेलं आहे.